Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण present perfect tense म्हणजेच पूर्ण वर्तमान काळातील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस बघणार आहोत. त्यामध्ये आपण येस नो टाईप क्वेश्चन म्हणजे हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न बघणार आहोत. आता पूर्ण वर्तमान काळातील मी इथे काही हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न मराठीतून लिहिलेले आहेत. आता या प्रश्नांचे आपण त्याच्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजी ट्रान्सलेशन करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे बघा, आपण या सर्व प्रश्नांचे त्या इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणारच आहोत, पण त्याआधी हे ट्रान्सलेशन करताना त्याचे स्ट्रक्चर म्हणजेच रचना कशी असणार आहे त्या आधी आपण बघून घेऊया. तर सर्वात आधी हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते आणि हे कसे वापरायचे, तर हॅव केव्हा वापरायचं आणि हॅज केव्हा वापरायचं हे कशावरून ठरते, तर त्या कर्त्यावरून, त्या वाक्यात जो कर्ता असेल त्या कर्त्यावरून हॅव किंवा हॅज हे वापरले जाते. त्यानंतर घेतला जातो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर घेतले जाते क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजेच व्ही थ्री फॉर्म. त्यानंतर घेतलं जाते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आणि शेवटी प्रश्नचिन्ह किंवा इतर काही जर भाग राहिलेला असेल तर तो ऑब्जेक्ट नंतर आपण घेत असतो. आता हॅव किंवा हॅज हे केव्हा वाप वापरायचं, तर बघा, सब्जेक्ट जर I, we, you, दे असेल त्यावेळेला हॅव हे सहाय्यकारी क्रियापदाने प्रश्नाची सुरुवात होते आणि ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर अशा वेळेला हॅज ह्या सहाय्यकारी क्रियापदाने प्रश्नाची सुरुवात होत असते. आता इथे बघा, मी फर्स्ट क्वेश्चन लिहिलेला आहे, त्याने नवीन स्मा स्मार्टफोन घेतला आहे का? बघा, आता मी आता असे प्रश्न घेतलेले आहेत की जे रोजच्या बोलण्यामध्ये आपल्या हे प्रश्न येत असतात आणि याचेच आपण मग इंग्रजीत ट्रान्सलेशन करणार आहोत. हा प्रश्न आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो. त्याने नवीन स्मार्टफोन घेतला आहे का? बघा, आता स्ट्रक्चर काय आहे, हॅव किंवा हॅज वापरायचं. मग त्यासाठी आपण सब्जेक्ट बघू, आपण कर्ता बघू. कर्ता कोणता आहे, तर त्याने. मग त्यानेसाठी आपण ही वापरतो. मग हीसाठी आपण कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरतो, मी आता सांगितलं, ही नंतर आपण हॅज वापरतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे, तर हॅजने होणार आहे. कर्ता बघून हॅजने होणार आहे. त्यानंतर आपण कर्ता घेत असतो त्याने, म्हणजेच ही, हॅज he. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, क्रियापद बघायचं आहे. घेतला म्हणजेच घेणे. आता विकत घेतला आहे का या अर्थाने इथे आहे हा शब्द. मग आता त्यासाठी आपण विकत घेण्यासाठी बाय हा शब्द वापरत असतो. त्याचं तिसरं रूप घ्यायचं आहे, ते आहे बॉट. हॅज he bought. आणि मग नंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आहे. कर्म काय आहे, तर नवीन स्मार्टफोन, म्हणजेच त्यासाठी आपण काय घेतो नवीनसाठी, ए न्यू स्मार्टफोन.
शेवटी द्यायचा आहे क्वेश्चन मार्क. बघा आता, Has he bought a new smartphone? अशा प्रकारे. आता घेतला म्हणजेच घेण्यासाठी आपण टेक हा शब्द वापरतो, तिथे टेकन असं पण तुम्ही म्हणू शकता. Has he taken a new smartphone? Taken म्हणण्यापेक्षा विकत घेतला आहे का हा शब्द जास्त योग्य आहे, म्हणून आपण इथे काय वापरला आहे? Has he bought a new smartphone अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तू आंघोळ केली आहे का? हा प्रश्न तर आपण बऱ्याच वेळेला लहान मुलांना विचारत असतो, तू आंघोळ केली आहे का? मग तर आता बघा, इथे कर्ता बघायचा आधी. कर्ता काय आहे? तू, म्हणजेच काय आहे? यू हा कर्ता. इंग्रजीत यू वापरतो आपण, म्हणजेच यू नंतर आपण हॅव वापरतो, म्हणून ह्या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? हॅवने. नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? कर्ता घ्यायचा आहे. कर्ता आहे तू, तूसाठी आपण घेतो you, have you. नंतर क्रियापद व्ही थ्री, आंघोळ करणे, करणे म्हणून आपण इथे काय वापरणार आहोत? Have you taken a bath. Bath म्हणजेच आंघोळ, म्हणजे तू आंघोळ केली आहे का? Have you taken a bath? अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमध्ये प्रश्न विचारू शकता. नेक्स्ट बघा, ती बाजारात गेली आहे का? बघा आता इथे पण आधी काय बघायचं? कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? ती, म्हणजेच इंग्रजीत शी वापरतो आपण. शी नंतर आपण हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो, म्हणून ह्या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? हॅजने. त्यानंतर आपल्याला काय वापरायचं आहे? कर्ता, सब्जेक्ट वापरायचा आहे, म्हणजेच हॅज नंतर आपण कर्ता काय वापरू? शी. नंतर आपल्याला क्रियापद बघायचं आहे. क्रियापद आहे गेली, म्हणजेच जाणे, म्हणजेच गो हा शब्द आपण त्यासाठी इंग्रजीमध्ये वापरत असतो. मग त्याचा थर्ड फॉर्म म्हणजेच व्ही थ्री फॉर्म, तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे. गो, वेंट आणि तिसरं रूप गॉन. Has she gone? आता ऑब्जेक्ट काय आहे? कुठे गेली आहे का? तर बाजारात, म्हणजेच त्याला आपण मार्केट म्हणतो, म्हणून आपण इथे ऑब्जेक्ट काय लिहिणार लिहिणार आहोत? Has she gone to the market, अशा प्रकारे. आता तुम्ही इथे मार्केटऐवजी दुसरं काही शब्द वापरू शकता. ती ऑफिसमध्ये गेली आहे का, ती दुकानात गेली आहे का, असं काही तुम्ही इथे वापरू शकता. ती शॉपिंगला गेली आहे का, फक्त मग इथे तुम्हाला चेंज करावं लागेल. Has she gone to the shop, has she gone to the market ऐवजी इथे तुम्ही तो शब्द वापरू शकता. आता नेक्स्ट बघा, आपण यापूर्वी भेटलो आहोत का? बघा आता आता इथे आपल्याला सर्वात आधी तर कर्ता बघावा लागेल. कर्ता कोणता आहे ते बघा, आपण. आपणसाठी आपण वी वापरतो, मग वी नंतर आपण ह्या हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात होणार आहे ह्यावने. नंतर काय घ्यायचं असते आपल्याला? कर्ता, आपण, म्हणजेच आपणसाठी We, have we. नंतर बघायचं क्रियापद. भेटलो म्हणजेच भेटणे, मीट हा शब्द इंग्रजीतून वापरतो. मग त्याचं तिसरं रूप आहे मेट. Have we met. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं आहे की त्यानंतर आपण जो काही शब्द राहिलेला असेल, इथे ऑब्जेक्ट तर नाही आहे, मग हा शब्द राहिलेला आहे आपला यापूर्वी, म्हणजेच त्यासाठी आपण बिफोर हा शब्द वापरत असतो. म्हणून इथे बिफोर हे वापरायचं आणि शेवटी द्यायचं question mark. Have we met before, आपण यापूर्वी भेटलो आहोत का, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, त्याने त्याचा गृहपाठ केला आहे का. बघा आता इथे मग आधी कर्ता बघायचा, त्याने म्हणजेच ही, मग ही नंतर आपण काय वापरतो, हॅज वापरतो, सहाय्यकारी क्रियापद. म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे, हॅजने. हॅज घेतल्यानंतर आपण काय घेत असतो, कर्ता त्या प्रश्नातला, तो आहे त्याने, म्हणजेच ही, हॅज he. त्यानंतर आता क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे, केला म्हणजेच करणे, do. Do वापरतो आपण करण्यासाठी. मग do, did आणि तिसरं रूप आहे डन. हॅज he done, त्याने केला आहे का. काय केलं आहे का, ऑब्जेक्ट काय आहे, त्याचा गृहपाठ, म्हणजेच त्याच्यासाठी आपण वापरतो हीज, आणि गृहपाठ तर होमवर्क म्हणतो आपण त्याला इंग्रजीतून. अशा प्रकारे हे इंग्रजी ट्रान्सलेशन होणार आहे. Has he done his homework म्हणजेच त्याने त्याचा गृहपाठ पूर्ण केला आहे का. अशा प्रकारे हे इंग्रजी ट्रान्सलेट झाल्या ट्रान्सलेट झालेलं आहे. म्हणजेच इथे पूर्ण आपण इथे शब्द घेऊन स्ट्रक्चरनुसार याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे. नेक्स्ट बघा, ती शाळेत गेली आहे का. बघा आता हा प्रश्न पण विचारतो आपण बऱ्याच वेळेला. मग आधी काय बघायचं, कर्ता बघायचा. असे प्रश्न जर तुम्हाला इंग्रजीत तयार करायचे असले तर आधी कर्ता बघायचा, किंवा तुम्हाला माहितीच झालेलं असेल लक्षातच ठेवून घ्यायचं की I, we, you, दे, त्यानंतर ह्या वापरतात, ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल त्यानंतर हॅज वापरायचं. मग तुम्हाला असं कर्ता वगैरे बघायची गरज नाही, ती आहे ना मग लक्षात येऊन जाईल. शी हॅज म्हणतो आपण, असं लक्षातच ठेवायचं. He has, she has, it has. मग आता ती आहे ना, सी आहे ना, म्हणजे या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार, हॅजने होणार. पटकन लक्षात येईल तुमच्या जर लक्षात ठेवलं तर. हॅज त्यानंतर कर्ता घ्यायचा, कर्ता आहे ती, त्यासाठी आपण इंग्रजीत शी वापरतो, हॅज शी. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, क्रियापद बघायचं आहे या प्रश्नातले. मग आता गेली आहे का, गेली म्हणजे जाणे, मग त्यासाठी गो हा शब्द वापरतो आपण, त्याचं तिसरं रूप माहितीच आहे आपल्याला, गॉन. हॅज शी गॉन, ती गेली आहे का, कुठे गेली आहे का, ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे तर शाळेत. मग शाळेसाठी आपण काय शब्द वापरतो इंग्रजीमध्ये, स्कूल हा शब्द वापरत असतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, has she gone school.
शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार होणार आहे. इथे द लिहिणार आहोत आपण, has she gone to the school, अशा प्रकारे. नेक्स्ट बघा, त्याने नाश्ता घेतला आहे का किंवा त्याने नाश्ता केला आहे का, असा हा प्रश्न आहे. आता इथे कर्ता बघायचा आधी, त्याने म्हणजेच ही, ही नंतर आपण हॅज वापरतो, he has, म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? हॅज, त्यानंतर कर्ता आहे he, has he. आता घेतला, घेण्यासाठी टेक वापरतो आपण, मग टेक, दुसरं रूप आहे टूक आणि तिसरं रूप आहे टेकन. हॅज he taken. बघा त्याने घेतला आहे का, काय घेतला आहे का, ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय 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 आहे तर नाश्ता, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Has he taken a breakfast. अशा प्रकारे हा प्रश्न मग तयार होणार आहे. Has he taken a breakfast, त्याने नाश्ता घेतला आहे का किंवा त्याने नाश्ता केला आहे का, अशा प्रकारे. तर बघा आता याआधी सर्व आपण वरती हे जे प्रश्न पाहिले येस नो टाईप क्वेश्चन, हे सर्व होकारार्थी स्वरूपाचे होते. आता यात आपण नकारार्थी प्रश्नसुद्धा बऱ्याच वेळेला विचारत असतो की त्याच्यामध्ये नकार असतो. मग आता हे प्रश्न कसे बनवायचे? बघा आता मी इथे एक प्रश्न लिहिला लिहिलेला आहे, तू दिल्लीला गेला नाहीस का? हे बघा, म्हणजे नाही आहे म्हणजेच हा नकारार्थी प्रश्न आहे. तर हा प्रश्न मग कसा तयार करायचा, तर मी सांगते तुम्हाला. बघा इथे काय करायचं आहे, फक्त have has असंच राहणार आहे. त्यानंतर हा सब्जेक्ट पण घ्यायचा आहे आणि सब्जेक्ट घेतल्यानंतर फक्त तुम्हाला इथे नॉट घ्यायचं आहे, नॉट, आणि परत हे स्ट्रक्चर सेम असणार आहे. नकारार्थी आहे म्हणून सब्जेक्ट नंतर फक्त आपल्याला इथे नॉट हा शब्द यूज करायचा आहे. तर याप्रमाणे या स्ट्रक्चरप्रमाणे आता आपण मग हा प्रश्न तयार करू. बघा आता तू दिल्लीला गेला नाहीस का? आता इथे कर्ता कोणता आहे? तू, म्हणजेच इंग्रजीत आपण यू वापरतो. मग यू नंतर हॅव वापरतो, म्हणून या प्रश्नाची सुरुवात हॅवने होणार आहे. हॅव नंतर मी काय सांगितलं, कर्ता वापरायचा तू, त्यासाठी यू वापरतो. नंतर कर्त्यानंतर काय वापरायचं आहे फक्त आपल्याला नॉट, म्हणजेच नकार आला हा, have you not. नंतर क्रियापद बघायचं, गेला म्हणजे जाणे, त्यासाठी आपण गो हा शब्द वापरतो, त्याचं तिसरं रूप आहे gone. Have you not gone, तू गेला नाहीस का? कुठे? ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, तर दिल्लीला, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, ऑब्जेक्ट टू दिल्ली, शेवटी question mark. Have you not gone to Delhi, तू दिल्लीला गेला नाहीस का, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तिने कपडे धुतले नाहीत का? बघा नकार आहे, नाही शब्द आहे म्हणजेच हे नकारार्थी प्रश्न आहे. आता तिने म्हणजे शी वापरतो आपण इंग्रजीत, शी नंतर शी हॅज असं वापरतो आपण, म्हणजे त्या प्रश्नाची सुरुवात होणार आहे हॅजने. हॅज नंतर कर्ता घ्यायचा तिनेसाठी शी, हॅज शी, नंतर कर्त्यानंतर मी तुम्हाला काय सांगितलेलं, नकारार्थी प्रश्न असल्यामुळे कर्त्यानंतर नॉट वापरायचं, हॅज शी not. आता त्यानंतर क्रियापद बघायचं, धुतले म्हणजेच धुणे, त्यासाठी वॉश हा शब्द आपण वापरत असतो. मग त्याचं थर्ड फॉर्म घ्यायचा washed. Has she not washed? तिने धुतले नाहीत का? काय धुतले नाहीत का? ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे? तर कपडे. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Wash the clothes, C L O T H E S. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे हा प्रश्न तयार झालेला आहे. तिने कपडे धुतले नाहीत का? Has she not washed the clothes? अशा प्रकारे. तर आता नेक्स्ट बघा, लास्ट आहे. तू माझा मोबाईल पाहिला आहे का? बघा आता हा प्रश्न आपण वरती जे होकारार्थी प्रश्न घेतले हो किंवा नाही स्वरूपाचे, तसाच हा एक प्रश्न आहे. आणि हा प्रश्न मग तुम्हाला इंग्रजीमध्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. मी तुम्हाला सांगणार आहे यात आधी कर्ता कोणता आहे, तू. तूसाठी आपण काय वापरतो ते तुम्हाला माहिती आहे. नंतर काय बघायचं आपल्याला, हॅव वापरायचं का हॅज, हे तुम्हाला या कर्त्यावरून मग समजाय शोधून घ्यायचं आहे किंवा विचार करायचा आहे की तू नंतर मग यू नंतर आपण काय वापरणार आहोत. नंतर इथे क्रियापद आहे, नंतर ऑब्जेक्ट आहे. याप्रमाणे मी तुम्हाला इथे हे सांगितलेलं आहे. तर हा प्रश्न मग स्ट्रक्चरनुसार इंग्रजीत ट्रान्सलेट करून तुम्ही मला द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण वर्तमान काळातील येस नो टाईप क्वेश्चन म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न हे इंग्रजीत त्याच्या स्ट्रक्चरनुसार कसे तयार केले जातात ते पाहिले. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन बघणार आहोत की ते इंग्रजीत त्याच्या स्ट्रक्चरनुसार कसे तयार केले जातात, तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.